नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रस्त्यासाठी ग्रामस्थांचा सांभा अभियंताच्या दालनात ठिय्या. लोहरा ते मंगरूळ या रखडलेल्या रस्त्याचे काम पूर्ण करण्याची मागणी. परभणी लोहरा ते मंगरूळ या रस्त्याचे रखडलेले काम सार्वजनिक बांधकाम विभागाने पूर्ण करावे या मागणीसाठी भोसा, लोहरा, पौंडूळ आदी गावातील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आंदोलन केले. रस्ता नसल्याने ग्रामस्थांच्या विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या कामासाठी अर्ज निवेदन देऊनही कोणतीही कारवाई झालेली नाही. ग्रामस्थांनी आता आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. रस्त्याच्या कामाकरता आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलन न करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडून आंदोलनकर्त्यांना पत्र देण्यात आले होते. तीन गावातील ग्रामस्थ हैराण. रस्ता नसल्याने मानवत तालुक्यातील भोसा, लोहरा, पौंडूळ या गावातील ग्रामस्थ हैराण झाले आहेत. हा रस्ता शासनाकडून मंजूर होऊन काम चालू झाले होते, परंतु मंगरूळ शिवारात रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत आहे. मंगरूळ गावाला जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा असल्याने शेतकऱ्यांना या गावाला जावे लागते, मात्र रस्ता नसल्याने त्याची अडचण होत आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनावर गावातील ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाकडून आश्वासनाचे पत्र देण्यात आले आहे. याबाबत शिवसेनेच्या वतीनेही निवेदन देण्यात आले असून रस्त्याचे काम अडविणाऱ्या शेतकऱ्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर माणिक पोंडे पाटील, रामेश्वर जाधव, दत्तराव जाधव, राजेभाऊ जाधव, बाळासाहेब जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
करायचं काय? लोहरा ते मंगरूळ रस्ता, लोहरा ते मंगरूळ रस्ता, रस्ता आमच्या हक्काचा.
मी आज आज जे आता इथं बोलायलाच ना, त्यावेळेस तिथं दहा वेळेस मशिनरी गेल्यानंतर मी स्वतः पण त्या कामावर आलो. आमच्या लोकांना ते कोण अडवलेल्या माणसानं समजा जे काही शिवीगाळ म्हणा, परवा पण विषय झालेला आहे, पोलीसवाले पण होते, तहसीलदार साहेब पण होते.
थांबा थांबा थांबा, बोलू त्याचं होस तर थांबा.
दोन मिनिट सांगतो. हा, तर आत्ता पोलीस प्रोटेक्शन ज्यावेळेस हा विषय आता तुम्ही सगळे त्या त्या दिवशी उपोषणाला बसले, मी ह्या संदर्भानं एस पी साहेबाला पर्सनली बोललो होतो. आम्हाला जोपर्यंत पोलीस प्रोटेक्शन तुम्ही देणार नाही तोपर्यंत आम्ही काही काम करू शकणार नाही. उद्या समजा आमच्या एकाला कुणाला काय तिथं समजा जर झाला कशाचा प्रश्न, कोण त्याला जबाबदार राहणार? मग त्यांनी आत्ता ॲग्री झालेत की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यायला. आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन आज आम्हाला तिथं लेखी पत्र द्यायला गेलेले आहेत. त्यांनी ज्या दिवशी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देतो म्हणतील, समजा व दोन दिवस शनिवारी दिलं किंवा रविवारी दिलं किंवा सोमवारी दिलं, त्या दिवशीपासून काम चालू होईल. त्या कंत्राटदाराला पण बोलवून घेतलं होतं, त्यांना मशिनरीचे एक दोन दिवसात तयारी करून ते काम चालू होऊन जाईल. फक्त एकच माझी विनंती तुम्हाला आहे, आज जसं तुम्ही सगळेजण आलात इथं, तसं ज्या दिवशी तिथं पोलीस प्रोटेक्शन येईल आणि आमची मशिनरी, आमची लोक येईल, तुम्ही असे जसं मॉब आलात तसंच त्या मॉबनं तिथे यावं.
आता तुमचं झालं का साहेब?
मोजे लोहरा, तालुका मानवत येथील असून पाळोदी ते मंगरूळ हा रस्ता आमच्या गावातून जातो. मंगरूळच्या शिवारामध्ये एका शेतकऱ्याने तो रस्ता अडवलेला आहे. सहा महिन्यापासून तो रस्ता बंद आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला त्याचं निवेदन दिलं होतं उपोषणाचं. तेरा तारखेला आम्ही उपोषणाला बसलो होतो. चौदाला बांधकाम विभागाकडून आम्हाला एक लेखी आश्वासन दिलं, तुमचा रस्ता आठ दिवसात चालू करून देऊ. पण आठ दिवसाच्या जागेवर पंधरा दिवस झाले तरी ते काम चालू झालेलं नाही. आज आम्ही बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये पाटील साहेबाच्या कॅबिनमध्ये बसलेलो आहोत. जोपर्यंत आमचं काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून ठिय्या सोडणार नाहीत.
एकशे पंच्याहत्तरपासून हे वहिवाट रस्ता आहे. जसं मला कळतंय तसा हेच रस्ता आहे. त्या मंगरुळच्या शेतकऱ्यांना का नाही रस्ता का नाही खोदून बाजूला काढलेला आहे.
बोला ना.
आम्हाला जाण्या येण्याची सुविधा नाही.
हो, काय होतं?
आम्हाला केंद्र मंगरुळ आहे. डिलिव्हरीसाठी रस्ता तेच आहे, बँक तीच आहे.
ठीक आहे, एक दहा मिनिटं थांबा ना, मी बोलतो. मी बी एन सी ऑफिसला आहे, टी एम आम्ही बसलेलो आहे, थोड्या वेळाने बोलतो.
मग सगळ्या शेतकऱ्याला शाळेसाठी बस बंद झाल्यात आमच्या. आमच्या का नाही आजोबा पंजोबाची का नाही सगळी राख तिथूनच गेलेली आहे आमची गोदावरीला. हे रस्ता त्या शेतकऱ्यांना बंद केलेला आहे. हे आम्हाला का नाही हे रस्ता का नाही देईपर्यंत का नाही आम्ही उठणार नाही तिथून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.